नमस्कार, मी जितेंद्र शांतीलाल संचेती. माझं मार्केटमध्ये धान्याचं होलसेलचं शॉप आहे. आम्ही विशेष करून ज्वारी, बाजरी, गहू आणि डाळी कडधान्याचा व्यापार आमचा मार्केटला होलसेलमध्ये करतो. माझं एज्युकेशन झालेलं आहे बी फार्मसी. 1990मध्ये माझं एज्युकेशन कंप्लीट झालं आणि आमचा स्वतःचा धान्याचा व्यवसाय हा 1970पासूनचा आणि आम्ही दोन भाऊ आहेत. तर वडिलांनी मला सांगितलं की तू फार्मसिस्ट झालेला आहे, तू फार्मसीचं शॉप चालू कर, मी दुसऱ्या भावाला इथे शॉपमध्ये घेतो. म्हणून मग मी चालू केलं दुकान. पण नंतर वडिलांना असं वाटलं की याने दुकानातच आलं पाहिजे आणि मी 93पासून दुकानात जॉईन झालो. पण धान्याच्या व्यवसाय म्हणजे आमच्या वडिलांची जी धान्य व्यवसाय करण्याची जी कसोटी होती ती एक नंबर. त्यांचं कस्टमरशी बोलण्याचं वक्तृत्व, माल खरेदी, माल विक्री, माल कसा चेक करून घेतला पाहिजे, हे सगळं आम्ही वडिलांकडनं शिकलो. भाऊ पण शिकला. भावाचा ऑटोमोबाईल इंजिनियर झालेला आहे. आम्ही दोघं एज्युकेशन करून धान्याच्या व्यवसायामध्ये आलो आणि आज चांगल्या रीतीने, उत्तम रीतीने व्यवसाय करतोय. आमचं जनता सहकारी बँकेमध्ये अकाउंट वडिलांनी 1975ला, 1976ला ओपन केलं होतं. आज जवळजवळ 50-55 वर्ष झाले, आमचं अकाउंट जनता बँकेशिवाय दुसरीकडे कुठेही नाही. जनता सहकारी बँकेचं आमचं अकाउंट हे 1975पासूनचं. त्यावेळेस जोशी सर म्हणून होते, त्यांनी आमच्या वडिलांना अकाउंट ओपन करायला लावलं आणि ते आणि माझे वडील दोघं जण तळजेला फिरायला जायचे, दोघं दोस्त होते. तर त्यांनी इथं अकाउंट ओपन करायला लावलं. त्याच्यानंतर जनता बँकेशिवाय आम्ही कुठेही गेलेलोही नाही. आणि जनता बँकेमधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तिथले जेवढे स्टाफ आहेत ते इतके चांगले कम्युनिकेट करतात, हेल्पफुल नेचर आहे. आणि हा अनुभव आमच्या वडिलांनी घेतला आणि आता आम्ही सुद्धा हा अनुभव घेत आहोत. म्हणजे आम्हाला कधी काय वाटलं तर आम्ही हक्काने त्यांच्याशी बोलतो, आम्ही हक्काने त्यांना सांगतो की आम्हाला असं नाही, असं झालं पाहिजे. म्हणजे हा अनुभव खूप चांगला आहे आणि आम्हाला शेअर करायला आनंद होतो की जनता बँकेने आम्हाला दिलेली सर्व्हिस आणि आमचं जनता बँकेबरोबर रिलेशन हे आम्हीही जपलं आहे आणि त्यांनीही जपलं आहे. आम्ही जैन समाजाकडनं बिलॉंग करतो. आमचा धर्म आम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकवतो. अहिंसा, तर आमच्या धर्माप्रमाणे आम्हाला बिझनेस करताना आम्ही खूप गोष्टींची काळजी घेतो. धान्य खराब असलं तर विकायचं नाही आणि ह्या आमच्या धर्माच्या प्रवृत्तीमुळे सुद्धा आम्ही कस्टमरला, तो जगला तर आम्ही जगू, ही आमच्याकडे भावना आहे. तो टिकला तर आम्ही टिकू. त्याच्यामुळे त्याचं कधी नुकसान होऊन द्यायचं नाही. हे आमच्या धर्मात एक असतं की आम्ही कोणाला फसवू शकत नाही, स्वतःही फसत नाही आणि दुसऱ्याला फसवत पण नाही. त्याच्यामुळे एक समाजाने आपल्याला एक चांगलं दिलेलं आहे की आपण जर का दुसऱ्याला फसवलं तर स्वतःसुद्धा कुठेतरी फसणार. त्याच्यामुळे आपण स्वतः फसवायचं नाही आणि फसायचं नाही. आता व्यापार करताना आम्हाला इतके कस्टमर येतात, म्हणजे खूप वेगवेगळे कस्टमर आमच्याकडे येत असतात. लेडीज कस्टमर येतात, जेंट्स कस्टमर येतात. बोलताना आम्हाला बऱ्याचशा गोष्टी आम्हाला संयमाने बोलावं लागतात. काही कस्टमर उग्र असतात, काही एकदम गरीब स्वभावाचे असतात. मार्केटमध्ये तेजी मंदी फार मोठी असते, चालू असते. मार्केट मंदी झाल्यानंतर सुद्धा आम्हाला कस्टमर मेंटेन करण्यासाठी रेट तोडून माल द्यावे लागतात. मार्केट अप झाल्यानंतर सुद्धा आम्हाला कस्टमर मेंटेन करण्यासाठी माल कमी भावाला सुद्धा विकावा लागतो. मार्केट अप डाऊन रिलेटेड सुद्धा आम्हाला सांभाळावं लागतं आणि कस्टमर बघून सुद्धा आम्हाला सांभाळावं लागतं. सगळ्या नमुन्याचे कस्टमर असतात, कोणी चांगलं असतं, कोणी वाईट असतं. आम्हाला कस्टमर हा म्हणजे देव आहे आमच्यासाठी असं समजूनच आम्ही करतो आणि कस्टमरला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. कस्टमरला त्रास झाला तर तो आपल्याला त्रास देणार. मी ज्यावेळेस ह्या अन्नधान्य मार्केटमध्ये आमचं सुरुवात झालं, त्यावेळेस ज्वारीचे रेट होते मॅडम, 2 रुपये किलो ज्वारी होती, बाजरी होती 2 रुपये किलो. ही साधारण 99, 1990ची गोष्ट असेल ही. आज 2026 चालू आहे. रेटमध्ये एवढं फ्लक्च्युएशन झालं. त्यावेळेस रिक्वायरमेंट धान्याची खूप कमी असायची, म्हणजे पाच गाड्या मार्केटमध्ये आल्या तरी त्या गाड्या खूप व्हायच्या. आज 50 गाड्या आल्या तरी त्या कमी पडतात आणि 50 गाड्या मालसुद्धा विकला जातो. म्हणजे धान्याची रिक्वायरमेंट वाढली, लोकसंख्या वाढली आहे, पण ज्या पद्धतीने धान्य उत्पादन झालं आहे तो प्रमाण खूप वाढलेलं आहे. धान्य म्हणजे धान्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि धान्याचं खप पण वाढलेलं आहे. धान्य ठेवण्याची जागासुद्धा वाढलेली आहे. म्हणजे आता धान्य कमी पडेल असं राहिलेलं नाही आहे. लोकसंख्या वाढली तरी धान्याची उत्पादकता आपल्याकडं आहे. भारतामध्ये धान्य अजिबात कमी पडू शकणार नाही आणि गव्हर्नमेंटसुद्धा याबाबतची काळजी घेतं. गव्हर्नमेंट धान्य बरोबर स्टॉक करून ठेवतं. रेशनिंगचं पण चालू असतं. आता रेशनिंग समजा कमी झालेलं आहे, पण रेशनिंग आजही बऱ्याच ठिकाणी रेशनिंग चालू आहे. गरीब जनतेला रेशनिंग मिळतं आणि धान्याचे भाव कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी ते सुद्धा त्याचा फायदा होतो.
पण आपल्याकडचं जे धान्य व्यापारी जास्ती करून माल हा आता चांगला माल जायला लागला. अगोदर लोक काही खात होते, आता तसं नाही. आता सगळं चांगलं खाल्लं जातं आणि चांगल्या मालाचाच व्यापार आता होतो. मीडियम माल काहीच चालत नाही. अगोदर आपण ज्यावेळेस जुन्या गोष्ट बघितल्यात, 1990, 95, ही सगळी चेक सिस्टीमनी व्यापार व्हायचे सगळे. अगोदर सगळे चेकवरती चालायचं आणि आता काळानुसार आम्हाला सुद्धा बदल करावे लागतात. म्हणजे आम्ही ऑनलाईन पेमेंट हे असं कधी ऐकलं नव्हतं की ऑनलाईन पेमेंट असतात, ते आपल्याला जमतील का नाही जमतील. पण काळाप्रमाणे आम्हालाही चेंज व्हावं लागलं, आम्हालाही नवीन नवीन टेक्निक शिकावं लागल्या. जीपे आलं, जीपे आम्हाला अगोदर कळत नव्हतं आणि काळाप्रमाणे जनता बँकेने आम्हाला digital market, digital online payment या सगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्या आणि आम्हाला त्यांनी हेल्प केली. वाटायची अगोदर भीती वाटायची, आपल्याकडनं चुकतंय का, जमत नाही का. पण ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन बँक सिस्टीम वापरायला लागलो, आम्हाला इतकं छान वाटायला लागलं. आम्हाला ज्यावेळेस पाहिजे, म्हणजे कधी वाटलं आपल्याला की आपल्याला दिवसभर वेळ नाही आहे, आपल्याला कस्टमर आहेत, तर आपण रात्री पेमेंट करू शकतो, पहाटे पेमेंट करू शकतो. मी तर कितीदा रात्री घरी गेल्यानंतर पेमेंट करतो, कधी कधी सकाळी पेमेंट करतो. पण याचा फायदा, ऑनलाईन पेमेंटचा फायदा आम्हाला नक्की बँकेकडनं झालेला आहे. बँकेने आणि खूप चांगली ट्रीटमेंट दिली आहे. म्हणजे बँकेचे, जनता बँकेचा सगळा स्टाफ खूप हेल्पफुल आहे. म्हणजे 24/365 दिवस कॉल केला तरी माझा कॉल तरी रिसीव्ह करतात, एवढा बँकेचा स्टाफ खूप छान आहे. आणि त्याचा फायदा ज्यांनी ह्या जनता बँकेशी जे जुळतात त्यांनी हा अनुभव नक्की शेअर केला. म्हणजे मी माझा अनुभव शेअर करतोय. मला जनता बँकेकडनं कुठलाही त्रास नाही झालेला आणि जनता बँक मला हेल्प करते. काही वाटलं तर मी जनता बँकेला डायरेक्ट मेन साहेबांशी, त्यांचे जे हाताखाली आहेत त्यांच्याशी डायरेक्ट फोन करून बोलतो आणि ते त्यांचे नंबरसुद्धा आम्हाला देऊन ठेवतात की तुम्ही वाटलं ज्यावेळेस तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही आम्हाला कॉल करा. म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे. माझं असं म्हणणं आहे, ज्यांनी धंद्यात यायचं आहे त्यांनी धंद्यात जरूर पडावं. धंदा चिकाटीने करावा, जे आज आणि फोकसनी करावा. तुमचं काहीतरी एम ठेवावं, कस्टमर रिकॉल ठेवावा, परचेसवर लक्ष ठेवावं. कुठलाही बिझनेस असू दे, हाच बिझनेस पाहिजे असं काही नाही. बिझनेस कुठलाही असू दे, फक्त चिकाटीने आणि त्या बिझनेसले सगळे बारीक धागे दोरे हे माहिती पाहिजे. अनुभव घेतला पाहिजे. अनुभव आणि असं नाही की आपण नंतर करू, अनुभव घेऊ, असं काही नाही. मी म्हणतो तुम्ही डायरेक्ट बिझनेसमध्ये पडा. अनुभव हा येत राहणार आहे. चांगला अनुभव येणार, वाईट अनुभव येणार. वाईट आला तर त्यातनं शिकायला मिळणार आहे, चांगला आला तर तुम्ही पुढं जायला तुम्हाला हेल्प होणार आहे. तर तुम्ही बिझनेसमध्ये नक्की पडलं पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे की तुम्ही पडलंच पाहिजे. माझं म्हणणं राहील नवीन उद्योजकांना, ज्यांना यायचं आहे त्यांनी बिझनेस छोटा मोठा काही असो, छोट्या प्रमाणात का होईना पण चालू केला पाहिजे. तो हळूहळू वाढणारच आहे, कमी होणार नाही कधी बिझनेस. जनता बँकेने मला इथं बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी जनता बँकेचे आभार मानतो.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित.
उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.